गाडी घ्यायची नवीन पल्सर.
बर.
पैसे जरा 10,000 रुपये कमी पडतात.
अरे काळजी करू नको भावा, होईल तुझी गाडी, मिळेल तुला, बुक करून टाक.
काय उसने देतो काय तू 10,000?
अरे पैसे उसने सोडून बोल भाऊ. हा, पण पल्सरवर एक ऑफर सुरू झाली आहे, त्यामुळे तू आरामशीर पल्सर आत्ताच बुक करू शकतो.
अरे बापरे, कोणती ऑफर?
चल तुला सांगतो पटकन. पुण्यात नंबर 1 डीलरशिप असलेल्या साई सर्व्हिस बजाज येथे पल्सर फेस्टिव्ह ऑफर सुरू झालेली आहे, ज्याला हॅट्रिक ऑफर सुद्धा म्हणतात. जर तू फायनान्स वरती पल्सर घेणार असशील तर तिथे तुला 10,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट मिळणार आहे. तुला फायनान्स वरती 0 प्रोसेसिंग फी लागणार आहे. आणि अजून एक म्हणजे आता हॅट्रिक आहे ना, म्हणजे इथे फक्त आणि फक्त 100 रुपयात तुला ओन डॅमेज इन्शुरन्स मिळणार आहे. आता जे कॅश घेणार आहेत त्यांच्यासाठी ऑफर सांगतो, अप टू 7,000 रुपीज ऑफ मिळणार आहेत पल्सर वरती. या व्यतिरिक्त ओन डॅमेज इन्शुरन्स 1 वर्षाचा फक्त 100 रुपयात मिळणार आहे. आहे का नाही झकास ऑफर? भाव तुला माहिती का, ही ऑफर 18 ऑगस्ट रोजी सुरू झालेली आहे, म्हणजे आजच सुरू झालेली आहे. तुझं नशीब किती चांगले, आजच गाडी बुक करून टाक, कारण ही ऑफर फक्त मर्यादित काळासाठी आणि लिमिटेड स्टॉकसाठी आहे.
ठीक आहे, लगेच बुक करून टाकतो. ऑफर सांगितल्याबद्दल धन्यवाद.